कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. त्याचप्रमाणे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका, असं स्वामी समर्थ महाराज म्हणणारे अशा ह्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण ही नित्य नियमाने केली पाहिजे. जे खूप अडचणीत आहे, ज्यांना मार्ग मिळत नाही, जे खूप वर्षापासून स्वामींची सेवा करत आहे, सेवा करून देखील त्यांना त्यांना हवं असलेलं प्राप्त होत नसेल आणि बघा जे नवीन स्वामी सेवेकरी असेल त्यांनी देखील आजपासूनच तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 108 पारायण करायला चालू करा. पहा आपल्याला स्वामींची सेवा कशी करायची. आपली स्वामींची नित्यसेवा म्हणजे दररोज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः 3 अध्याय वाचन करणे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. पहा, जो कोणी खूप संकटात असेल, खूप अडचणीत असेल, घरात खूप अडचणी येत आहे, कितीही देवपूजा केली, कितीही पारायण केलं, कितीही स्वामींची सेवा केली तरी त्रास जास्त वाढत आहे असं ज्यांना वाटतं त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत करते. तर चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्ही स्वामी सेवा करत असाल किंवा नवीन स्वामी सेवेकरी असाल किंवा तुम्हाला स्वामी सेवेत यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. पहा, आपल्यावर ज्यावेळेस देव कोपतात त्यावेळेस आपल्याला गुरु तारतात, परंतु ज्यावेळेस आपल्यावर गुरु कोपतात त्यावेळेस आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींची, आपल्या गुरूंची नित्यसेवा ही रोज करणं गरजेचं आहे. जसं आपल्याला रोज जेवायला लागतं, जसं गाडीत पेट्रोल भरायला लागतं, त्याशिवाय गाडी चालत नाही, त्याचप्रमाणे आपल्याला देखील आपल्या गुरूंची नित्यसेवा करणं गरजेचं आहे. पहा, आपल्या आयुष्यात भरपूर अडचणी येतात. आपले कर्म, आपले वाईट कर्म, आपले प्रारब्ध यामुळे आपल्याला अनेक अडचणी आयुष्यात येत असतात आणि हे वाईट कर्म, हे प्रारब्ध कमी करण्यासाठी आपल्याला ही सेवा करणं गरजेचं आहे. जो व्यक्ती ही सेवा नियमित करतो त्याच्या आयुष्यातील वाईट कर्म, वाईट प्रारब्ध नक्कीच कमी व्हायला मदत होते. पहा, सेवा केली म्हणजे आपले कर्म संपत नाही किंवा आपले प्रारब्ध संपत नाही, परंतु सेवा केल्यामुळे त्याचे जे भोग आहेत किंवा प्रारब्धाचे भोग आहेत किंवा त्याचे बसणारे चटके आहे, हे चटके आपल्याला जोरात न बसता हळू बसतात.
यामुळे आपण आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आजपासून शक्य झाल्यास आपण ज्यावेळेस हा व्हिडिओ बघणार आहोत त्या दिवसापासून स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करायचं आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींचा आत्मा आहे. हा एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. जो कोणी या ग्रंथाचं पारायण करेल, जो कोणी नित्यसेवा करेल, त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी या 100% महाराज कमी करतात. परंतु ज्याची जेव्हा वेळ येईल त्यावेळेस त्याचं फळ त्याला मिळत असतं. तर पहा, आता भरपूर जण असे असतात की आम्हाला पारायण करायचं आहे, मग तुम्ही 11 करा, 21 करा, 108 पारायण करा. बघा, एका वर्षात कमीत कमी तुम्ही 108 स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचे आहे. आता काहींना बाळ असतं, काहींना एका बैठकीत करणं शक्य नसतं. शक्यतो आपण हे पारायण एका बैठकीत करायचं आहे. मग तुम्ही 108 पारायण करा किंवा तुम्ही 51 करा किंवा तुम्ही रोजच्या रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण करा. पहा, तुम्हाला जसं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पारायण करायचं आहे. परंतु हे पारायण केल्यामुळे आपल्याला भरपूर असे अगणित फायदे आपल्या आयुष्यात, जीवनात बघायला मिळतात. पहा, आता स्वामी प्रकट दिन जवळ येत आहे, त्याचप्रमाणे स्वामी पुण्यतिथी असते, स्वामी पुण्यतिथी असते, त्यानिमित्त आपण हे पारायण करत असतो. ज्यांना स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त पारायण करायचं असेल त्यांनी हे पारायण आत्तापासून चालू करायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला 108 पारायण करायचे असतील, 21 दिवसात करायचे असतील किंवा जितके दिवस प्रकट दिनाला शिल्लक असतील तितके दिवस तुम्ही काउंट करून त्या हिशोबाने तुम्ही पारायण करू शकतात. ज्यांना 108 पारायण करायचं आहे आणि हे पारायण तुम्हाला जर का 50 दिवसात किंवा 51 दिवसात करायचे असेल तर तुम्ही एका दिवसाला 2 पारायण करून देखील हे तुम्ही पारायण संपवू शकतात. ज्यांना 21 दिवसांची सेवा करायची आहे, 51 पारायण करायचं आहे, ते देखील एका दिवसात 2 पारायण करू शकतात, 3 पारायण देखील तुम्ही करू शकतात. आता काहींना एका दिवसात एक पारायण करणं देखील अगदी कठीण वाटतं. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना एका दिवसाला एक पारायण करायला कमीत कमी 2 तास लागतात. तर 2 तास तुम्हाला कंटिन्यू बसता येत नसेल किंवा तुम्हाला सवय नसेल त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, परंतु हळूहळू तुम्हाला त्याची सवय होते. आपण जर का कुठल्याही इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत असाल, संकल्प सोडून पारायण करत असाल तर आपल्याला हे पारायण एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना लहान मुलं असतील, लहान बाळ असेल तर लहान बाळाच्या नुसार आपल्याला हे पारायण करायचं असेल तर आपण लहान बाळाला घेऊन त्याला बघून देखील हे पारायण करू शकतात. मग ज्यांना लहान मुलं असतील त्यांनी एका बैठकीत करणं शक्य झालं तर एका बैठकीत पारायण करा. ज्यावेळेस एका बैठकीत करणं शक्य नसेल त्यांनी त्यावेळेस सकाळी अर्ध पारायण करा, दुपारी अर्ध पारायण करा, किंवा तुम्ही पारायण करायला बसा, जर का तुमचं बाळ त्रास द्यायला लागलं, रडायला लागलं, त्यावेळेस तुम्ही तुमच्या बाळाला घ्या, त्यानंतर तुम्ही पुढचे अध्याय पठण केले तरी चालेल. फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेत दत्तगुरूंची, आपल्या गुरूंची कुठलीही सेवा करायची नसते. 12 ते 12:30 या वेळेत कुठलीही सेवा करायची नाही. तुम्ही हे पारायण अगदी सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात. पहा, या पारायणाला कुठलेही बंधन नाही. तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हे पारायण करू शकतात. पारायण करताना फक्त तुम्हाला त्यामध्ये सातत्य ठेवायचं आहे, एक नियम निश्चित करून घ्यायचा आहे, एक तुमचा टायमिंग तुम्हाला निश्चित करून घ्यायचा आहे. तुम्ही सकाळी करत असाल पारायण तर रोज सकाळी करा, संध्याकाळी करत असाल तर रोज संध्याकाळी करा. ज्यांना सकाळी पारायण करायचं आहे परंतु एखाद्या दिवशी सकाळी करायला जमलं नाही तर अशांनी दुपारी किंवा संध्याकाळी एक पारायण केलं तरी चालेल. बघा, इमर्जन्सी किंवा अडचण असेल त्यावेळेस तुम्ही तुमचा टायमिंग थोडाफार मागे पुढे करू शकतात. असं कुठलंच बंधन नाही की तुम्ही याच टायमात रोज बसायचं आहे. परंतु जर का संकल्पयुक्त पारायण असेल तर तुम्ही एकाच टायमात एकाच बैठकीत तुम्हाला हे पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 100% तुम्हाला ह्या पारायणाचं फळ मिळणार आहे. कुठलंही पारायण, कुठलीही सेवा करताना ती पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला करायची आहे. बघा, तुम्ही तुमची सेवाही करत राहा, पारायण करत राहा, नक्कीच एक दिवस स्वामी तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, सर्व अडचणी दूर करताना दिसणार आहे. आपण जेवढी स्वामींची सेवा करू त्या केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. स्वामी आपण केलेल्या सेवेचं बघा, स्वामी कुठलंही कोणाचंच उसणं ठेवत नसतात. स्वामी प्रत्येकाला केलेल्या सेवेचं फळ देत असतात, परंतु योग्य वेळ येण्याची आपल्याला वाट पाहण्याची गरज असते. तर बघा, ज्यांना हे पारायण करायचं असेल त्यांनी रोज एक पारायण करायचं आहे. ज्यांना रोज पारायण करणं शक्य नाही त्यांनी किमान आठवड्यातून एकदा गुरुवारी तरी हे पारायण करायचं आहे. बघा, तुम्हाला गुरुवारी एक पारायण करता येऊ शकतं किंवा तुम्ही रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण तुम्ही संपवू शकतात. या पद्धतीने तुम्ही तुमच्या यथाशक्तीने इच्छेनुसार पारायण करू शकतात. आता स्वामी समर्थ प्रकट दिन हा 2025मध्ये 31 मार्चला आला आहे. आता ज्यांना 51 पारायण करायचे असतील त्यांनी हे पारायण करायला आत्तापासून सुरुवात करायची आहे किंवा ज्यांना 108 पारायण करायचं असेल त्यांनी एका दिवसाला 2 पारायण करून तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त हे पारायण आत्तापासून सुरू करू शकतात. आपल्याला जर का मासिक धर्म आला तर आपल्याला तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा ही सेवा कंटिन्यू करायची आहे. बघा, पहिल्यापासून करायची गरज नाही, तुम्ही ही सेवा कंटिन्यू करायची आहे. जर का मध्ये सुतक आलं तर तुम्हाला ही सेवा पुन्हा बंद करायची आहे. जेवढ्या दिवस सुतक असेल तेवढ्या दिवस सेवा करू नका. तुमच्या घरात पुन्हा सुतक संपल्यावर स्वच्छता करून तुम्ही हे पारायण पुन्हा पहिल्यापासून करू शकतात. ज्यांना वाटतं की आपण हे कंटिन्यू करायचं त्यांनी कंटिन्यू करा, ज्यांना वाटेल आपण पहिल्यापासून करायचं त्यांनी पहिल्यापासून पारायण करायचं आहे.
अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संतती प्राप्तीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, घरासाठी, नोकरीसाठी हे पारायण करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. स्वामींची सेवा अगदी साधी सोपी आहे. बघा, जर का खूप कष्ट करून आपल्याला यश मिळत नसेल, अडचणी दूर होत नसेल, तर आपण नक्कीच स्वामी सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत या दिव्य भव्य ग्रंथातील तुम्हाला रोज क्रमशः 3 अध्याय पठण करायचे आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही हे पारायण देखील करायचे आहे. आता 108 पारायण कसं करायचं, 51 कसं करायचं, 21 कसे करायचे याविषयीची माहिती आपण बघितली आहे. आता नियम बघा, या पारायण करताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण काही जण हे पारायण संतती प्राप्तीसाठी करतात. ज्या दिवशी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, सर्व स्वच्छ करायचं, घरात गोमूत्र सर्वत्र शिंपडायचं आणि तुम्ही हे पारायण करायचं आहे. आता जे पारायण करणार आहात त्यांना मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. आता घरात जर का तुम्हाला इतरांना करून द्यायचा असेल तर तुम्ही करून देऊ शकतात, परंतु मांसाहार घरात बनवून तुम्हाला सेवा करायची नाही. तुमची सेवा पारायण तुम्ही सकाळी करून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्ही मांसाहार हा संध्याकाळी घरात बनवू शकतात, परंतु गुरुवारी चुकूनही तुम्हाला मांसाहार घरात बनवायचा नाहीये. जे पारायण करणार आहे त्यांनी मांसाहार अजिबात करायचा नाहीये. तर हे छोटे काही नियम आहेत, ह्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. संकल्पयुक्त तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. जर का चुकून काही कारणास्तव तुम्हाला बाहेरचं खावं लागलं तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि मग अन्न घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला अन्नाचे कुठलेही दोष लागत नाही. शक्यतो संकल्पयुक्त सेवा करताना बाहेरचं परान्न वर्ज्य करायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला अजिबात पारायण करायला शक्य नसेल, बाहेरगावी जावा लागत असेल किंवा तुम्हाला बरं नसेल, त्या दिवशी तुमच्या पारायणामध्ये खंड पडला तरी चालेल. त्या दिवशी तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही त्या दिवशी पारायण नाही केलं तरी चालेल. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी 2 पारायण करू शकतात किंवा तुमचे 2 पारायण चालू असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी 3 पारायण देखील करू शकतात. पहा, असं काही नाही. शक्यतो आपण पारायण करत असताना कुठे जाऊ नये, बाहेरगावी जाऊ नये, आपल्या पारायणामध्ये खंड पडू देऊ नये. परंतु आपल्याला बघा संसारिक प्रॉब्लेम भरपूर असतात, चुकून काही गोष्टींसाठी आपल्याला पारायण ज्या दिवशी करता येणार नाही त्या दिवशी आपण फक्त आपली नित्यसेवा करायची आहे आणि तुम्ही ते पारायण दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करू शकतात. आता हे पारायण करत असताना आपल्याला आपली रोजची नित्यसेवा देखील करायची आहे. बघा, हे पारायण करत असताना आपल्याला आपली रोजची नित्यसेवा देखील करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही पारायण करायला बसाल त्यावेळेस तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. देवघरात दिवा प्रज्वलित करून घ्या, स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर धूप दीप प्रज्वलित करून घ्या, मुजरा स्वामींना करा. त्यानंतर तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करायची आहे.
पारायण तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुमच्या काही कमेंट्स असतील, प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.